Bhokare, कसबे डिग्रज. आता आपण वीतराग ऊस रोपवाटिकेच्या ह्या ऊस बेणे मळ्यामध्ये इथं आलेलो आहे. आज आता आपण इथं जे रोप लागण करणार आहे, ही रोप लागण जे तुम्ही बघत आहात, ही आता सुरुवात केलेली आहे. आज चार ऑगस्ट असून आज आपण आहे. हा कसबे डिग्रजमधील बेनेमळा असून आपले जे क्षेत्र आहे ह्या क्षेत्रामध्ये आपण कढीपत्ता हे आंतरपीक घेतलेलं आहे. दोन हजार एकोणीसपासून कढीपत्ता लागवड केलेली आहे. याचं उत्पन्न अतिशय चांगलं निघत असून प्रति झाड साधारणतः एका तोडणीला शंभर रुपयाच्या आसपास याचे उत्पन्न निघते आणि आपण केव्हाही याला कट करून बाजारात देऊ शकतो. सध्या दोन महिने झालं चांगला पाऊस असल्यामुळं थोडं तण जादा झालं होतं. आपण या तण जे जादा झाले ह्या ह्याला आपण दोन दिवसापूर्वी, म्हणजे आज चार तारीख आहे, दोन तारखेला आपण याच्यामध्ये कॅलरीचे एक्स्ट्रा, सेनकॉर आणि टू फोर्टी असं तणनाशक एकत्र करून स्प्रे दिलेला आहे आणि आज आता आपण रोप लागण करायला सुरुवात केलेली आहे. तर जी ही रोप लागण आहे ही अतिशय वापसा स्थिती चांगली कंडिशन असून नुसता हातानं इथं निघत आहे माती, हाताने माती निघून यात रोप लावायचं काम चालू आहे. तर ही जी आता आपण व्हरायटी संबंधी बोलू. ही जी व्हरायटी आहे ही तेरा डबल झिरो सात ही पाडेगाव संशोधन केंद्राची नवीन व्हरायटी आहे. ही व्हरायटी अतिशय चांगली वाढते. दोनशे पासष्टचा संकर आहे, त्यामुळे सर्व प्रकारच्या जमिनीत चांगली येते, कोणत्याही कीट रोगाला बळी पडत नाही अशी ही व्हरायटी आहे. तर ज्या आहे त्याच्यामध्ये ही अतिशय चांगली ऊस व्हरायटी आहे आणि तुम्हाला जर लागणार असतील तर आपल्याकडे रोपं तयार आहेत, तुम्ही याची लागवड जरूर करू शकता. नमस्कार.